दिव्यांग जागतिक दिन आहे.
दिव्यांग दिन आहे.
हां, तर हे ठेवतात ज्या टायमाला, तर मी त्यांना मॅडमला विचारला, 3 तारखेला उद्या दिन माहिती आहे का तुम्हाला कुठला दिवस आहे? अशी मुंडी हलवली तिने, मला काय सांगितलं नाही. याचा अर्थ की तिने सुद्धा त्या ग्रामीण भागामध्ये दिव्यांग जागतिक दिन तिथं केला पाहिजे. आणि जिथं तिथं आपल्या पनवेलच्या जिथं जिथं आपल्या ह्या आहेत आपला पंचायत
पंचायत समिती, नगरसेविका, ग्रामपंचायत.
तिथं सगळं ते केले पाहिजे. कारण का माहिती आहे का, कारण का हे आता त्या जागतिक दिन त्यांना माहीत नाही आणि ते इथं 4-4 वर्ष निधी देत नाही आणि ते लोक म्हणजे कायदा कुठे गेला?
बरोबर आहे.
मानतच नाही कुठल्या कायद्याला म्हणजे लोक. आता उद्या बघू, उद्या ते लोक काय बाबा लेखा जोखा आणतात तर ठीक आहे, नाही तर आम्ही इथं जेवढं नाही दिलं, न्याय नाही देत तोपर्यंत आम्ही इथं बसणार आहे. आणि आम्ही काय पाणी पिलेलं नाही अजून, जेवण बिवण काय म्हणजे म्हणजे काय खाणं पिणं असं उपाशी आम्ही ठाम करून ठेवलेलं आहे. बस या गरिबाला न्याय भेटावं म्हणून आमची रुद्रापा संघटना वारंवार कुठे आम्हाला संपर्क साधला की असंच आमच्यावर अन्याय होतो तिथं धावून जाते.
धन्यवाद.